आणलं होतं. आणि सुनेला उचलून आणल्यानंतर त्या सुनेला दरबारामध्ये पेश केलंय आणि दरबारात पेश केल्याच्या नंतर शिवाजी महाराजांना त्या सुनेला पाहायचं आणि तळपायाची आग मस्तकाला गेली आणि त्यांच्या तोंडातून उद्गार निघाले, अशीच आमची आई असती देखणी रूपमती, आम्ही झालो असतो देखणे छत्रपती. अरे परस्त्रीला आई मानणारा राजा महाराष्ट्राच्या इतिहासात पहिला घडलेला आहे. शिवरायाच्या छायेखाली कधीच नव्हती बाण, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. काळ्या रात्री तळपत होतं जिच्या रूपाचं ऊन, अशी देखणी होती एका मुस्लिमाची सून. त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शीलवान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. बांधित होता मंदिर आणि येथे तो मस्जिद, बांधित होता मंदिर आणि येथे तो मंदिर. अशा शिवाच्या चरणी झुकते सदैव माझे शिर, अशा नराच्या पुतळ्यापाशी अजून झुकते मान. आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. परंतु आज त्याच शिवाजी महाराजांना, त्याच मासाहेब जिजाऊंना, त्याच छत्रपती संभाजी महाराजांना फक्त आपण एका जातीपुरतं मध्ये ठेवलेलं आहे. ही कुठेतरी शोकांतिकेची बाब आहे. कधी शिवाजी महाराजांनी एका जातीसाठी काम केलं नाही. 12 बलुतेदारांनी 18 बलुतेदारांना उभं करून हे स्वराज्य उभं केलंय. परंतु आज आम्ही त्यांना फक्त एका जातीपुरतं मध्ये ठेवले. आम्ही सगळं वाटून घेतलंय, आम्ही देश वाटून घेतले, आम्ही प्रांत वाटून घेतले, आम्ही धर्म वाटून घेतले, आम्ही सगळं सगळं वाटून घेतलंय. आम्ही याच्या पुढे गेलो, आम्ही महापुरुष देखील वाटून घेतले. छत्रपती शिवाजी महाराज मराठ्यांचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलितांचे, अहिल्यादेवी होळकर धनगरांच्या, गाडगे बाबा धोब्यांचे, सगळं सगळं वाटून घेतलंय. याच्याही पुढे आम्ही गेलो, निसर्गानं निर्माण केलेले रंग सुद्धा वाटून घेतले. भगवा हिंदूंचा, निळा बौद्धांचा, पिवळा धनगरांचा, सगळं सगळं वाटून घेतलंय. परंतु मित्रांनो लक्षात ठेवा, हे महापुरुष कोणत्याही एका जातीसाठी, कोणत्याही एका धर्मासाठी लढलेले नव्हते. ते सर्वसामान्यासाठी, तुम्हासाठी, आम्हासाठी, सर्वांसाठी लढले होते. आपण त्यांना एका जातीपुरतं मर्यादित ठेवायला न पाहिजे. शिवाजी महाराजांची जयंती आली की फक्त मराठ्यांनी साजरी करावी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आली की फक्त बौद्धांनी साजरी करावी, अहिल्यादेवीची जयंती आली की फक्त धनगरांनी साजरी करावी. आज एवढी मोठी दरी महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. आज कुठेतरी हे बंद होणं गरजेचं आहे. तुम्हाला गाडगे बाबा माहित आहे. गाडगे बाबाचं एका ठिकाणी एक कीर्तन चालू असतं. कीर्तन चालू असल्याच्या नंतर त्या ठिकाणी गावचा पाटील येतो आणि म्हणतो, गाडगे बाबा तुम्ही तुमचं कीर्तन थांबवा. त्यावेळेस गाडगे बाबा म्हणतात, का मी माझं कीर्तन थांबवू? त्यावेळेस तो पाटील म्हणतो, बाबा तुमचा एकुलता एक मुलगा, याला कुत्रा चावलाय आणि त्याचा या ठिकाणी मृत्यू झालाय. आणि त्यावेळेस गाडगे बाबाच्या तोंडातून उद्गार निघतात, अरे मेले ऐसे कोट्यान कोटी, काय रडू एकासाठी. आणि जगद्गुरु तुकाराम महाराजांचा अभंग निवडतात, अरे गेली ऐशी अनंत, काय करू एकाची खंत. आणि सुमारे 3 तास गाडगे बाबा बोलत राहतात. कोणासाठी जगणं आहे? स्वतःच्या घरच्यासाठी, माझ्यासाठी, तुमच्यासाठी, सर्वांसाठी जगणं आहे. स्वतःच्या घरासाठी जगले नाही, या ठिकाणी एखाद्याचा मुलगा जर मेला, माझा मुलगा मेला, काय घेणं नाही, मी काला करू कीर्तन. पण ते गाडगे बाबा होते, तसे गाडगे बाबा आम्हाला आज या ठिकाणी पाहायला भेटत नाहीत. ही कुठेतरी आज शोकांतिकेची बाब आहे. तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माहित आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लंडनला शिकायला गेले आणि लंडनला शिकायला गेल्याच्या नंतर घरी 3 महिन्याचा किराणा त्या ठिकाणी भरून ठेवलाय आणि 3 महिन्याचा किराणा भरून ठेवल्याच्या नंतर बाबासाहेब तिकडे शिकायला गेले, 3 महिने संपतात, किराणा संपतोय आणि आता कुटुंबाला खायला काहीच नसतं. त्यावेळेस त्याची पत्नी दुकानदाराकडे जाते आणि म्हणते, दुकानदार दादा, आमचे साहेब लंडनला गेलेत, आमचे साहेब उच्च शिक्षण घ्यायला गेलेत, आमच्या घरातला किराणा संपलाय, आमचे साहेब परत आले की तुला तुझे पैसे परत देऊ, आम्हाला काय कर, तू थोडासा तांदूळ उसना दे. आणि त्यावेळेस तो दुकानदार म्हणतो, काही हरकत नाही रमाई, दुकान तुझंच आहे, घेऊन जाय जेवढे पाहिजे तेवढे तांदूळ. तांदूळ मोजून देतो आणि म्हणतो, तुला एक विचारू का? ती म्हणते, काही हरकत नाही, विचारा. आणि त्यावेळेस तो म्हणतो, तुमच्या साहेबाला काही कळते का नाही? तुमचे साहेब तिकडे लंडनला गेलेत, शिक्षण घ्यायला गेलेत, काय होणार आहे त्या शिक्षणाला? इकडे घराला घरच्याला खायला नाही, प्यायला नाही, आणि तुमचे साहेब शिक्षण घेऊन काय करणार आहेत? रमाई ते तांदूळ धरते आणि त्याच्या तोंडावर फेकून मारते, म्हणते, तुला कळल ज्यावेळेस आमचे साहेब तिकडे शिकून येतात आणि या ठिकाणी गोरगरिबांचं कार्य करतात त्यावेळेस तुला कळेल की आम्ही उपाशी पोटी का जगत होतो. तुम्हाला भगतसिंग माहित आहे, वयाच्या 23व्या वर्षी या देशासाठी हसत हसत फासावर जातो आणि भगतसिंगाची आई त्यांना विचारते, भगतसिंग तुम्हाला फाशी व्हायले, आता आमचं कसं होईल? त्यावेळेस आमचे भगतसिंग म्हणतात, जननी न शोक धर्मणी, जननी न शोक धर्मणी, भेटेल तुझ्या महिन्यात 9 महिन्यांनी. असा भगतसिंग आम्हाला आज या मातीत पाहायला भेटत नाही. ही कुठेतरी आज शोकांतिकेची बाब आहे. तुम्हाला शुभम मुस्तापुरी माहित आहे, आपल्या परभणी जिल्ह्याची शान, या देशासाठी हसत हसत शहीद झालाय. तसा शुभम मुस्तापुरी आज आम्हाला पाहायला भेटत नाही. परवा परवा प्रेम दिवसाच्या दिवशी आपल्या देशातील 42 जवान या देशासाठी शहीद झाले. तसे जवान आज या मातीत उभे राहणं गरजेचं आहे. कोणासाठी जगतात?